मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता सहावी धडा तिसरा पूर्णांक संख्या आणि त्याचा Saravsanch 4. त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे? खालील संख्यांचे ऋण संख्या व धन संख्या असे वर्गीकरण करा. धनसंख्या आणि ऋण संख्या यांचं काय करायचे आहे? वर्गीकरण करायचे. तर आपण लिहू कोण? ऋणसंख्या. पहिलं काय दिलं आहे? ऋणसंख्या. ऋणसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या समोर का असेल ऋणचिन्ह असेल, म्हणजेच कोण? वजा 5, नंतर वजा 2, नंतर वजा किंवा ऋण 49. वजा सांगू शकता का ऋण सांगू शकता? ऋण 49, ऋण 37, ऋण 25, ऋण 4, ऋण 12. हे काय झाले? ऋणसंख्यांचं वर्गीकरण केलं. आणि धनसंख्या, धनसंख्या कोण आहे? ज्यांच्यासमोर धनचिन्ह आहे, म्हणजे धन 4, 7. 7च्या समोर काय नाही पण काय असतो? धन असतोच. ज्याच्या समोर चिन्ह नाही तो काय असतो? धन असतो. आणि ज्यांच्या समोर ऋण असेल तर ऋणचिन्ह देतातच, म्हणजे 7 हा धन आहे. धन 26 किंवा अधिक 26, नंतर 19 हा पण काय आहे? धनच आहे. चिन्ह नाही म्हणजेच काय असतो? धन असतो. धन 8 आणि 5 आणि 27 हे काय आहेत? धनसंख्या आहेत. ज्यांच्यासमोर चिन्ह नाही ते सुद्धा धन आहेत, फक्त संख्या आहेत त्या धनसंख्याच असतात. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न संपलेला आहे. खाली काही शहरांचे तापमान दिले आहे, चिन्हांचा वापर करून त्यांचे लेखन करा. कोणाचं तापमान दिलंय? काही शहरांचं तापमान दिलंय, तर चिन्हांचा उपयोग करून त्याच्यातलं पहिलं बघा. पहिलं काय दिलंय? सिमला. सिमलाला किती? शून्यच्या खाली 7 अंश सेल्सिअस. शून्यच्या खाली म्हणजेच कोणत्या संख्या असतात? ऋण संख्या असतात. सिमला ऋण म्हणजेच कोण? वजा 7 किंवा ऋण 7 अंश सेल्सिअस इतकं आहे. दुसरं कोण दिलंय? लेह. लेहसाठी काय दिलंय? शून्यच्या खाली किती? 12 अंश सेल्सिअस. शून्यच्या खाली म्हणजे शून्यापेक्षा लहान संख्या कोण आहे? 12, म्हणजेच किती? ऋण 12 अंश सेल्सिअस येणार आहे. आणि तिसरं कोण दिलंय? दिल्ली.
दिल्ली दिलंय. दिल्ली शून्यच्या वर, शून्यच्या वर म्हणजेच धनसंख्या, शून्यच्या खाली म्हणजेच ऋणसंख्या आणि शून्यच्या वर म्हणजेच धनसंख्या. किती आहे? शून्यच्या वर किती? धन 22 अंश सेल्सिअस. धन लिहू शकता किंवा नाही लिहिलं तरी चालतं. धन 22 अंश सेल्सिअस. आणि चौथं काय दिलं? नागपूर. नागपूरच्या शून्यच्या वर किती? 31 अंश, म्हणजेच किती? धन 31 अंश सेल्सिअस. अशा प्रकारे हे प्रश्न आपल्याला लिहायचे आहेत. तिसरा काय दिलाय? खालील उदाहरणातील संख्या चिन्हांचा उपयोग करून लिहा. चिन्हांचा उपयोग. पहिला प्रश्न काय दिला? एक पाणबुडी समुद्र सपाटीपासून 512 मीटर अंतर खोलीवर आहे, म्हणजेच कुठे? आत आहे. म्हणजेच तेच आपण असं पकडू शकतो शून्यापेक्षा लहान किंवा शून्यापेक्षा लहान म्हणजेच काय? खाली, समुद्र सपाटीपासून म्हणजेच खाली, म्हणजेच किती काय घ्यावं लागेल आपल्याला? वजा चिन्ह घ्यावं लागेल. म्हणजेच आपल्याला काय लिहावं लागेल? ऋण 512, ऋण 512 मीटर खोल. किती? ऋण 512 मीटर खोल इतकं ऋण का? कारण की समुद्री सपाटीपासून ते खोल आहे, कुठे? पाण्यात, म्हणून 512 मीटर खोल म्हणजेच ऋण 512 मीटर असं लिहायला लागेल. दुसरा प्रश्न काय दिला आहे? हिमालयातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टची उंची समुद्र सपाटीपासून 8848 मीटर आहे. समुद्र सपाटीपासून उंच म्हणजे समुद्र सपाटीपासून उंच असेल तर धनमध्ये लिहायचं असतं आणि समुद्र सपाटीपासून खाली असेल तर ऋण लिहायचं असतं. म्हणजेच काय? 8848 मीटर का आहे? उंच आहे, म्हणून धन 8800 मीटर. धन लिहा, नाही लिहिलं तरी पण, नसतं तरी पण ते चिन्ह काय धन असतंच. तिसरा प्रश्न काय दिला? जमिनीपासून 120 मीटर अंतरावर उडणारा पतंग, म्हणजे जमिनी सपाटीपासून वरती होतोय, म्हणजेच तो काय होणार आहे? धन 120 मीटर उंच आहे. जमिनीच्या खाली, जमिनी किंवा जमिनीच्या सपाटीपासून खाली सांगितलं म्हणजे ऋण, आणि सपाटी जमिनीच्या वर आला म्हणजेच उडतोय पतंग, पतंग हा हवेत उडतोय, म्हणून 120 मीटर उंच असं लिहावं लागेल. चौथा प्रश्न काय दिलाय? भुयार जमिनीखाली आता 2 मीटर खोल आहे जमिनीखाली, म्हणजेच आता आपल्याला काय घ्यावं लागेल? ऋण 2 मीटर असं आपल्याला लिहावं लागेल. जमिनीच्या खाली आहे, जमिनीच्या वर असेल तर धन, जमिनीच्या खाली असेल तर ऋण लिहावं लागेल, म्हणजेच किती? ऋण 2 मीटर खाली असं आपण लिहू शकतो. आणि इथेच आपला Saravsanch 4 सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला जर शिकवलेलं समजत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.